मलाच हा प्रश्न आहे की MahaKumbh म्हणजे का अरेंज केला जातो किंवा का ऑर्गनाईज होतो, तो 12 वर्षानंतर का होतो, तो 140 वर्षानंतर आता हे स्पेशल कुंभ आहे. आणि तू जसं म्हणालेलं, आपलं एकदा डिस्कशन झालेलं की वी आर फॉर्च्युनेट, आपण खूप जास्त फॉर्च्युनेट आहोत की आपल्या लाईफ टाईममध्ये हा MahaKumbh आलेला आहे. सो ह्याचं एक महत्व काय?
बरोबर. कुंभ हा वेगवेगळ्या प्रकारचे कुंभ होतात. म्हणजे there is अर्ध कुंभ जे दर 2 वर्षांनी होतात. There is Kumbh जे दर 6 वर्षांनी होतात. There is पूर्ण कुंभ जे दर 12 वर्षांनी होतात. हे सगळे जे कुंभ होतात ना, हे आपल्या प्लॅनेटरी पोझिशन्स वरती ठरतात की कधी होणार.
मुवमेंट्सवर अवलंबून.
की दर 2 वर्षांनी काही स्पेसिफिक प्लॅनेटरी पोझिशन होते, त्यामुळे तो अर्ध कुंभ होतो. दर 6 वर्षांनी काही स्पेसिफिक प्लॅनेटरी पोझिशन असते, त्यामुळे तो कुंभ होतो. सो असं आहे. आणि जेव्हा पूर्ण कुंभ 12 वेळा येतो, पूर्ण कुंभ हा 12 वर्षांनी एकदा येतो. तो जेव्हा 12 वेळा कंप्लीट होतो तेव्हा MahaKumbh येतो. Okay, so these planetary position असतात, हे अर्थ, मून आणि ज्युपिटरच्या प्लॅनेटरी पोझिशनवरती या डिपेंड.
डिपेंड करतात. ह्याचा पूर्ण एपिसोड पाहायचा असेल तर युट्यूबवर जा.